नमस्कार मित्रांनो, mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, सिंधूने म्हणजे कृष्णाने या राघवशी लग्न केलेलं असतं, त्यामुळे आता सिंधू ही कुणालाही काही घाबरत नसते. सिंधू ही सर्वांना चांगलंच बोटावर खेळवत असते. आता इकडे ज्यावेळेस ही सिंधू राघवशी मधुचंद्राची रात्र सजवण्यासाठी रूममध्ये आलेली असते, त्याचवेळेस आता ह्या राजश्रीने लगेच या सिंधूच्या पाठोपाठ रूममध्ये एंट्री केलेली असते. मधू पण तिथेच असते आणि त्याचवेळेस ऋतुजा, रेश्मा, काकू हे सर्वजण तिथेच येतात. त्याचवेळेस आता ही राजश्री बोलते की राघव, मला तुझ्याच रूममध्ये झोपायचं आहे, कारण तुझ्या बाबांना येण्यासाठी थोडासा टाईम होणार आहे, त्यामुळे मला तुझ्या रूममध्ये झोपायला काही प्रॉब्लेम आहेस का, असे पण आता राजश्री या राघवला विचारते. त्यावर राघव बोलतो की नाही आई, काहीच प्रॉब्लेम नाही, तू झोपू शकतेस इथे, असे पण आता हा राघव आपल्या आईला बोलतो. त्याचवेळेस मित्रांनो, आता ही सिंधू लगेच या राजश्रीकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या राजश्रीच्या पाठीमागे ऋतुजा, रेश्मा आणि काकू पण येतात. तेवढ्यामध्ये आता राघव या काकूंना बोलतो की काय गं काकू, तर काकू बोलते की आता आपल्याला सर्वांना एकत्र झोपायचं आहे, कारण ज्यावेळेस पहिले लोक म्हणायचे की जेव्हा सर्वजण एकत्र झोपतात ना, त्यावेळेस सर्वजण एकत्र झोपल्यामुळे सर्व एकमेकांशी बोलत असतात, गप्पा गोष्टी मारत असतात. आता ह्यावेळेस तर आता जे काही नवीन कपल्स आले ना, ते यांना एकत्र झोपायला आवडत नाही आहे, असे पण ही काकू या राघवला सांगते. आता मित्रांनो, इकडे ही सिंधू या सर्वांना बोलते की तुम्हाला थोडं काहीतरी वाटायला पाहिजे. ज्यावेळेस नवीन कपल्सचं लग्न होतं त्यावेळेस असे सर्वजण कुठे एकत्र झोपतात का? काही पण कसं काय बोलता, चला निघा बरं इथून तुम्ही, नाहीतर मग मी माझ्या पद्धतीने तुम्हाला रूमच्या बाहेर काढते, असे पण सिंधू ही सर्वांना सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो, ही मधू आणि शकुंतला यांचे सर्व सत्य ही सिंधू आता रूममध्ये राघवला सांगते. तेव्हा तर राघवला खूप मोठा धक्का बसतो, कारण मित्रांनो, राघवपासून स्वतःची मुलगी सावी ही खूप दिवसांपासून लांब राहिलेली असते. सावीला आपल्या बापाचं प्रेम मिळालेलं नसतं आणि त्याच वेळेस आता राघवला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. राघव या सिंधूला सांगतो की खरोखर सिंधू, मला आपली सावी आपल्याजवळ इतक्या दिवस नव्हती ना, खूप वाईट वाटत होतं आणि मला माझ्या सावीला प्रेमसुद्धा वडिलांचं देता आलं नाही, त्या गोष्टीचंसुद्धा मला खूप वाईट वाटतं, असे पण आता राघव या सिंधूला बोलतो. त्यावर सिंधू बोलते की तुम्ही अजिबात कसलेही टेन्शन घेऊ नका, कारण आता आपली सावी आपल्याजवळून कुठेही लांब जाणार नाही आहे. फक्त ही मधुराणी आणि ही शकुंतला ह्या दोघी एकमेकींच्या पार्टनर आहेत आणि त्या दोघींचे सर्व सत्य मी आता घरातील काकूंसमोर सुद्धा आणणार आहे. आता तर तुम्हाला सत्य मी सर्व सांगितलेलं आहे, परंतु आता थोड्या दिवसामध्ये काकूंसमोर सुद्धा सर्व हे सत्य येणार आहे. एकदा हे काकूंसमोर सर्व सत्य आलं की काकू बघा कशा मधुराणीला आणि ह्या शकुंतलाला कशा शिक्षा देतात ते. मधुराणीला तर आता काकू बाहेरच काढतील, परंतु शकुंतलाला नाही हात जोडून माफी मागायला लावलं तर नावाची सिंधू सावंत नाही असे पण सिंधू या राघवला सांगते. आता मित्रांनो, जे काही सत्य या सिंधूने राघवला सांगितलेलं असतं त्यामुळे तर आता राघवला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण राघव या मधूला एक मैत्रीण मानत असतो. आपल्या जवळची मैत्रीण जर आपल्याला इतका काही धोका देऊ शकते तर अशा मैत्रिणीवर विश्वास ठेवून काय उपयोग, असे पण आता राघव या सिंधूला सांगतो. तेव्हा सिंधू बोलते की मी तुम्हाला खूप दिवसांचा सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु काय करणार, सावी ही माझ्या ताब्यात नव्हते, सावी ही शकुंतला आणि मधूच्या ताब्यात होती. मी जर तुम्हाला काही सत्य सांगितलं असतं ते तर तुम्ही डायरेक्ट ॲक्शन घेतली असती, त्यामुळे मला काही बोलता आलं नाही, त्यामुळे मी इतक्या दिवस गप्प राहिले आणि गोदा मावशीची मी साथ घेतली. गोदा मावशीने सुद्धा मला खूप काही मदत केली आहे. आज गोदा मावशीमुळे आणि पिंकीमुळे मी इथपर्यंत सावीजवळ पोहोचले. पिंकी आणि गोदा मावशी जर नसत्या तर मला एकटीला एवढं असह्य झालं नसतं, खूप काही संकटांना तोंड द्यावं लागलं नसतं, असे पण आताही सिंधू या राघवला सांगते. आता मित्रांनो, राघवसुद्धा सिंधूचं खूप कौतुक करू लागतो, कारण खरोखर सिंधूने एवढं काही कष्ट मेहनत करून सिंधू ह्या स्टेपला पोहोचलेली असते आणि आज त्याचमुळे सावी ही सिंधूला मिळालेली असते. सिंधू जर या मधुला आणि शकुंतलाला घाबरली असती तर सिंधूला ही सावी हातामध्ये मिळालीच नसती, असे पण सिंधू सर्व सत्य या राघवला सांगते. आपल्या मुलीच्या बाबतीमध्ये आपल्या सावीची अवस्था केवळ एवढी कुणामुळे वाईट झाली असेल तर फक्त शकुंतलाजी आणि ही मधू ह्या दोघींमुळेच आपल्या सावीची अवस्था एवढी वाईट झाली आहे, असे पण आता राघव या सिंधूला सांगत असतो. आणि त्याच वेळेस आता ही मधू त्या राघव आणि सिंधूच्या रूमच्या बाहेर येऊन सर्व काही ऐकते. आता लगेच या सिंधूला समजतं की नक्कीच बाहेर मधू ही सर्व काही आपलं बोलणं ऐकत आहे. आता मित्रांनो, या सिंधूला ही मधू पूर्णपणे रंगेहात पकडून द्यायची असते. लगेच सिंधू दरवाजा उघडते आणि मधूचा हात धरून या राघवसमोर घेऊन येते. राघव तर ह्या मधूवर खूप भडकलेला असतो. राघव लगेच मधूच्या एक सनकन कानाखाली देतो आणि बोलतो की मधू, मला खरोखर कधीच वाटलं नव्हतं की तू माझी एक जवळची मैत्रीण मी तुला समजत होतो, परंतु तू अगदी खूप मोठी धोकादायक निघाली, माझा विश्वासघात केला, का वागली तू अशी, असे पण आता हा राघव या मधूला खूप रागाच्या टेन्शनमध्ये बोलत असतो. त्याच वेळेस मित्रांनो, आता ही मधू आपल्या गालाला हात लावत या सिंधूकडे बघत राहते, परंतु आता सिंधूने सर्व सत्य तर राघवला ऑलरेडी सांगितलेलं असतं. त्याच वेळेस मित्रांनो, आता सर्व सत्य या मधूला जेव्हा माहीत होतं तर आता राघव पुन्हा या मधूला विचारतो की सांग, तू हे सर्व शकुंतलाच्या सांगण्यावरून करत होतीस की नाही. आता तर मधू लगेच या सिंधूकडे बघते, कारण मधूला पण कळून चुकतं की हे सर्व सत्य आता सिंधूने राघवला सांगितलेलं आहे. त्यानंतर आता मधू ही राघवला हळू सांगते की हो राघव, मी चुकले, मला माफ कर, मी सर्व हे शकुंतलाच्या सांगण्यानुसारच करत होते आणि त्यामुळेच मी ह्या सिंधूला पण इतक्या दिवस खूप त्रास दिला आणि सावीला पण तुमच्या दोघांपासून मी किडनॅप करून ठेवले. आता सर्व सत्य ही मधू एकाच कानाखाली लावल्यामुळे आता ही मधू सर्व काही सत्य या राघवसमोर बोलू लागते आणि एकाच शब्दामध्ये सर्व काही बोलती आता मधूने या राघवला सांगितलेली असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, राघव या मधूला शकुंतलाला फोन करण्यासाठी सांगतो. आता ज्यावेळेस ही मधू या शकुंतलाला फोन करते त्यावेळेस राघवने तो फोन पण स्पीकरवर टाकण्यासाठी सांगितलेला असतो. आता मधू ही पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण मधूचा खूप मोठा पर्दाफाश राघवसमोर झालेला असतो. मधू लगेच या शकुंतलाला फोन लावते. आता शकुंतलाला माहीत नसतं की ही मधुराणी या राघवसमोर बोलत आहे. इकडे ही शकुंतला खूप मोठ्याने मधुराणीला, काय गं मधुराणी, बोला, काय काम आहे? झालं की नाही सर्व मनासारखं केले की नाही मी सर्व प्लॅन फ्लॉप त्या सिंधूचे, कृष्णाचे, असे सर्व काही शकुंतला बोलत असते आणि तो फोन तर स्पीकरवर असतो, परंतु शकुंतलाला तिकडे काहीच माहीत नसतं. आता इकडे मधू ही लगेच या शकुंतलाला बोलते की शकुंतलाजी, तुम्ही इथे आत्ताची आत्ता या, मला तुमच्याशी खूप अर्जंटली बोलायचं आहे. परंतु इकडे हे सर्व राघवच्या सांगण्यानुसारच मधू या शकुंतलाशी बोलत असते. त्याच वेळेस इकडे शकुंतला बोलते की ठीक आहे मधुराणी, येते मी तिकडे. त्यानंतर आता मधुराणी हो म्हणत फोन ठेवते. आता इकडे ही शकुंतला धावत पळत इकडे रत्नपारख्यांच्या घरी येते. या शकुंतलाला काहीच सत्य माहीत नसतं की ह्या मधुराणीने सर्व काही सत्य या राघवला सांगितलेलं आहे म्हणून. आता काकू, राजश्री, ऋतुजा, रेश्मा, राघव सर्वांना इकडे हॉलमध्ये बोलावून घेतो आणि शकुंतला तिथे येते. आता ह्या मधुला सुद्धा राघव सर्वांसमोर घेतो. राघवने सर्वांसमोर या मधुला घेतल्यामुळे आता मधु ही सर्वांसमोर आलेली असते, सिंधू पण असते. त्याच वेळेस शकुंतला तिथे येते. शकुंतलाची एंट्री रत्न पारख्यांच्या घरात होताच एवढे जण समोर दिसताच या शकुंतलाला खूप मोठा धक्का बसतो. आता लगेच शकुंतलाला कळून चुकतं की नक्की काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम ह्या मधुराणीने करून ठेवला आहे. त्यानंतर आता ही शकुंतला समोर मधू येते. आता राघव सर्व काही सत्य मधूला या शकुंतलाला विचारण्यासाठी सांगतो. आता ही सर्व जेवढे जेवढे प्रश्न सत्य ही मधू या शकुंतलाला विचारत असते ना, त्यावेळेस आता ही शकुंतला सर्व काही उत्तरे अगदी खरे देत असते, कारण आता ऑलरेडी सर्व सत्य तर आता मधूकडून राघवला माहीत झालेलं असतं. आणि हे सर्व सत्य आता जेव्हा शकुंतला बोलते की हो, मधू राणीने आणि मी सावीला इतक्या दिवस किडनॅप करून ठेवलं होतं, आणि हे जेव्हा सत्य या शकुंतलाच्या तोंडातून पडतं त्यावेळेस आता काकू आणि राजश्री ह्या दोघी इतक्या काही ह्या शकुंतलाजीवर भडकतात. आता फक्त शकुंतलाला मार देण्याचंच बाकी असतं. सावीला किडनॅप केलेलं सत्य जेव्हा ही काकू ऐकते त्यावेळेस काकू ही लगेच दुर्गा अवतार धारण करून ह्या शकुंतलावर लगेच धावून जाते आणि शकुंतलाला मारण्यासाठी हात वर उचलते. परंतु तेवढ्यामध्ये राघव बोलतो की थांब काकू, अजून सर्व काही बोलती, अजून त्यांच्याकडून पूर्णपणे काढून घ्यायची आहे, त्यामुळे थोडासा दम काढ असे पण आता राघव या काकूला बोलतो. आणि त्याचवेळी शकुंतलाही या काकूसमोर हात जोडते आणि बोलते की चुकलं माझं. सिंधूसुद्धा समोर असते. त्यानंतर सिंधू लगेच या शकुंतलाला बोलते की नाही आली का नाही माझ्या पायाशी, अगं कितीही तू पोपटासारखी बोलत होती ना तरी एक ना एक दिवस सत्य हे बाहेर पडतच असतं, त्यामुळे कधीही खोटं वागू नये आणि देव वर नक्कीच बघत असतो असे पण आता ही सिंधू या सर्वांसमोर शकुंतलाला बोलते. इकडे ह्या सिंधूने आणि या काकूने चांगलाच दुर्गा अवतार धारण केलेला बघून मधू तर पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता मित्रांनो, या मधूला ही काकू रत्न पारख्यांच्या घराबाहेर काढणार का आणि ह्या शकुंतलाला काय शिक्षा देणार हे बघण्यासाठी आपल्या mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.